शाहुवाडी तालुक्यातील सावे येथे बिबट्याच्या हल्ल्यात दहा बकरी ठार झाले आहेत. येथील थोरला माळ नावाच्या एका शेतकऱ्याच्या रानात मेंढपाळाने बसवलेल्या मेंढ्यांवर बिबट्याने हल्ला केला आहे. सोनवडे येथील ईश्वरा वगैरे या मेंढपाळाने एका शेतकऱ्याच्या रानात ही बकरी बसवली होती. काल सायंकाळच्या दरम्यान बिबट्याने हा हल्ला केला. दहा बकरी ठार झाल्याने मेंढपाळाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वनाधिकाऱ्यांनी या घटनेचा पंचनामा केला आहे. तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कार्यवाहीसाठी सूचना दिल्या आहेत.
काल या ठिकाणी सावेमध्ये साधारणतः दहा बकऱ्यांवर हल्ला करून बिबट्यानं त्यांना ठार केलेलं आहे. मला वाटतं गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये बिबट्यांचे असे प्राण्यांवर आणि मानवी वस्तीवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. सध्या बिबट्यांचा जानेवारी अखेरपर्यंत प्रजननाचा काळ चालू आहे आणि त्यामुळं बिबट्यांच्या पिल्लांना तरसापासून जो धोका असतो जंगलामध्ये, तर तो त्या धोकापासून वाचण्यासाठी ते बिबटे या ठिकाणी ऊसामध्ये येऊन राहू लागलेले आहेत आणि त्यामुळे इथल्या लोकांनी थोडंसं जरा काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर ह्या संदर्भामध्ये म्हणजे तळीचा वाड्याची घटना असेल, ढवळेवाडीतली घटना असेल, शिरगाव, शिंपे या ठिकाणी झालेल्या ज्या घटना आहेत, तर त्याच्या अनुषंगानं मध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आठ दिवसापूर्वी Kolhapur कलेक्टर ऑफिसमध्ये बैठक घेऊन सुद्धा आम्हाला काही ह्याच्यामध्ये फेन्सिंगच्या संदर्भात, ट्रॅप कॅमेऱ्याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी आम्ही करीत आहोत.
साहेब, आता पुढं ह्यामध्ये वन विभागानं क- एवढं वा म्हणजे मानवी हल्ल्यावर पण होत्या, जनावरं, पाळीव प्राणी लोकांना त्रस्त झालेले आहेत. वन विभागानं नेमक्या काय ठोस उपाययोजना केल्या पाहिजे?
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी वन विभागाला ह्याच्या संदर्भात बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की असा जर हल्ला झाला तर लगेच त्या ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात यावे आणि बिबट्याला पकडण्याच्या दृष्टीनं कायदेशीर मार्गांचा वापर करावा. त्याचबरोबर जे धनगरवाडे आहेत त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी फेन्सिंग, सोलर फेन्सिंग करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही त्या सर्व सूचनांचा पाठपुरावा करीत आहोत आणि सर्व कारवाई करत आहोत.
बिबट्याची जवळजवळ दहशतच म्हणावी की ती शाहूवाडी तालुक्यामध्ये वाढत आहे. काही मानवी हल्ले होत आहेत, त्यामध्ये काही एक मुलगी मृत्युमुखी पडली होती. ढवळेवाडी येथे एक बिबट्याचं दर्शन झालं होतं, त्यामध्ये एका मुलीवर हल्ला होण्याचा पण प्रयत्न झाला होता. त्यानंतर शेतकऱ्यांची पाळीव प्राणी जे आहेत त्याच्यावर पण हल्ले होतात. काल ही दुर्दैवी सावे येथे जी घटना घडली त्यामध्ये एका गरीब मेंढपाळाची जी बकरी आहे ती बळी गेलेली आहे. शासन स्तरावर इथं कुठेतरी विचार झाला पाहिजे, कारण विचार होणंही अत्यंत गरजेचं आहे. शाहूवाडीवरून बी पी एनसाठी रमेश डोंगरे.